पहिल्या अध्यायात अर्जुन गोंधळलेला होता.
दुसऱ्या अध्यायात दृष्टी बदलायला सुरुवात झाली. तिसऱ्या अध्यायात कर्माचं महत्त्व स्पष्ट झालं. चौथ्या अध्यायात ज्ञान आणि कर्म यांचा संबंध समजला आणि पाचव्या अध्यायात काम करताना मन शांत कसं ठेवायचं हे समोर आलं. आता सहावा अध्याय आपल्याला आतल्या प्रवासाकडे घेऊन जातो. हा अध्याय आहे ध्यानयोग, मन समजून घेण्याचा आणि मनाशी मैत्री करण्याचा अध्याय. या अध्यायाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा विचार समोर येतो. खरा संन्यासी तो नाही जो काम सोडतो. खरा योगी तो आहे जो कर्म करताना मन शांत ठेवतो. योग म्हणजे जग सोडणं नाही, योग म्हणजे मनावर प्रभुत्व मिळवणं. आपण अनेकदा समजतो की योग म्हणजे डोंगरावर जाऊन बसणं, पण या अध्यायात योगाचा अर्थ वेगळा आहे. इथे योग म्हणजे संतुलन, काम आणि शांतता एकत्र आणण्याची कला. या अध्यायातील एक अत्यंत प्रसिद्ध विचार आहे, मनुष्य स्वतःचाच मित्र आहे आणि स्वतःचाच शत्रूही. मन जिंकलं तर ते मित्र बनतं, मन हरलं तर तेच शत्रू बनतं. आपण बाहेरच्या परिस्थितीला दोष देतो, पण खरा संघर्ष मनात चालू असतो. मन अस्थिर आहे, चंचल आहे, सतत भटकत असतं आणि हा अनुभव प्रत्येकाचा आहे. आपण काम करत असतो, पण मन भूतकाळात किंवा भविष्यकाळात असतं. वर्तमानात राहणं कठीण वाटतं. या अध्यायात जीवनातील संतुलनावर खूप भर दिला आहे. अति खाणं योग्य नाही, उपाशी राहणंही योग्य नाही, अति झोप योग्य नाही, कमी झोपही योग्य नाही. योग म्हणजे मध्यम मार्ग, संतुलित जीवन. ध्यान म्हणजे विचार बंद करणं नाही. ध्यान म्हणजे मन रिकामं करणं नाही. ध्यान म्हणजे मन भटकलं की पुन्हा परत आणणं, पुन्हा परत आणणं आणि पुन्हा परत आणणं. अर्जुनासारखाच प्रश्न आपल्या मनातही येतो. मन स्थिर ठेवणं खूप कठीण वाटतं. मन वाऱ्यासारखं आहे असं वाटतं. आणि हा प्रश्न आजही तितकाच खरा आहे. उत्तर साधं आहे, पण खोल आहे. अभ्यास आणि वैराग्य, सतत प्रयत्न आणि सोडून देण्याची कला. रोज थोडा प्रयत्न, रोज परत सुरुवात. ध्यान म्हणजे एक दिवसाचं काम नाही, तो एक प्रवास आहे. वारंवार मन परत आणण्याचा प्रवास.
मन शांत झालं की आनंद बाहेर शोधावा लागत नाही. समाधान आत सापडतं. बाहेरचं जग तसंच राहतं, पण अनुभव बदलतो. या अध्यायात एक अतिशय आश्वासक विचार आहे. जर कोणी प्रयत्न केला पण पूर्ण यश मिळालं नाही, तर त्याचं काय? प्रयत्न वाया जातात का? उत्तर स्पष्ट आहे. प्रामाणिक प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. प्रयत्न थांबत नाहीत, ते पुढे चालू राहतात. हा विचार मनाला खूप दिलासा देतो, कारण प्रत्येकाला परिपूर्णता लगेच मिळत नाही. योगी कोण? जो स्वतःमध्ये समाधान शोधतो, जो सर्वांमध्ये समानता पाहतो, जो इतरांच्या सुखदुःखाशी जोडला जातो. मन शांत झालं की तुलना कमी होते, स्पर्धा कमी होते, असुरक्षितता कमी होते. ध्यान म्हणजे पळून जाणं नाही. ध्यान म्हणजे जीवनात पूर्णपणे उपस्थित राहणं. शांतता पुढे नाही, शांतता आत आहे. या अध्यायाच्या शेवटी एक सुंदर विचार येतो. सर्व योगांमध्ये श्रेष्ठ तो जो श्रद्धेने आणि सातत्याने परमसत्याशी जोडलेला राहतो. याचा अर्थ विश्वास, सातत्य आणि समर्पण. ध्यानयोग आपल्याला शिकवतो, मनाशी मैत्री करा. मन मित्र झालं की जीवन हलकं होतं. काम बदलत नाही, जग बदलत नाही, पण अनुभव बदलतो. पुढच्या अध्यायात ज्ञान आणि अनुभूतीचा प्रवास अजून खोल जातो आणि गीतेचा प्रवास आणखी विस्तारतो.